नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. मित्रांनो, आज आहे 17 ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 17 ऑक्टोबर 1998 रोजी आंध्र प्रदेशात समाजसेवेचा आदर्श प्रकल्प उभारणाऱ्या फातिमा बी यांना संयुक्त राष्ट्रसंघाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. फातिमा बी ह्या 1989मध्ये भारताच्या पहिल्या महिला न्यायाधीश झाल्या. भारतातून एवढ्या मोठ्या पोस्टवर जाणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. 1996 रोजी अभिनेते डॉक्टर श्रीराम लागू यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर झाला. श्रीराम लागू हे मराठी व हिंदी नाट्यसृष्टी, चित्रपटसृष्टीतील अभिनेते व दिग्दर्शक होते. देवाला रिटायर करा अशी आरोळी ठोकत त्यांनी पुरोगामी आणि त्यांच्या मते तर्कसंगत सामाजिक कारणांसाठी आवाज उठवला. पुणे येथील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेतर्फे विषाणू विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल बेल्लूर येथील डॉक्टर टी जेकब जॉन यांना डॉक्टर शारदादेवी पॉल पारितोषिक जाहीर करण्यात आले. तो दिवस होता 17 ऑक्टोबर 1994. 1979 साली मदर तेरेसा यांना नोबेल शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या एक भारतीय रोमन कॅथलिक नन होत्या. 1966 रोजी बोट्सवाना आणि लेसोथो यांचा संयुक्त राष्ट्रात प्रवेश झाला. 1943 रोजी बर्मा रेल्वे रंगून ते बँकॉक हा रेल्वे मार्ग पूर्ण झाला. 1934 रोजी प्रभातचा अमृत मंथन हा चित्रपट पुण्याच्या प्रभात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. त्याच दिवशी या चित्रपटाची हिंदी आवृत्ती मुंबईच्या कृष्णा चित्रपटगृहात प्रदर्शित झाली. हिंदीत हा चित्रपट 29 आठवडे चालला. हिंदी चित्रपटाचा रौप्य महोत्सव होण्याची ही पहिलीच वेळ होती. माफिया डॉन अल कपोनला आयकर बुडवल्याबद्दल 1931 साली आजच्याच दिवशी शिक्षा झाली. पहिल्या महायुद्धादरम्यान 1917 साली इंग्लंडने जर्मनीवर पहिला बॉम्ब हल्ला केला. 1831मध्ये मायकल फॅरेडे यांनी विद्युत चुंबकीय प्रवर्तनाचा म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा हा गुणधर्म प्रयोगाद्वारे सिद्ध केला. भारतीय लेग स्पिनर अनिल कुंबळे यांचा जन्म 1970मध्ये आजच्याच दिवशी झाला. श्रीलंकेचा क्रिकेट कप्तान अरविंद डिसिल्वा यांचा जन्म 1965मध्ये आजच्याच दिवशी झाला. स्मिता पाटील यांचा जन्मदिन म्हणजे 17 ऑक्टोबर 1955. या भारतीय अभिनेत्री होत्या. त्यांचे निशांत, मंथन, भूमिका, जैत रे जैत, गमन, चक्र, उंबरठा इत्यादी चित्रपट लोकप्रिय झाले. त्यांना 1985 साली पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
त्यांच्या नावावर 2 राष्ट्रीय पुरस्कार व 1 फिल्मफेअर अवॉर्ड नोंदवण्यात आला आहे. चित्रपट अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका सिमी गरेवाल यांचा जन्म 1947मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी झाला. सहकार क्षेत्रातील अग्रणी व्यक्तिमत्व, वारणा परिसराच्या विकासाचे शिल्पकार, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक आणि यशवंतराव चव्हाण यांचे निकटचे सहकारी विश्वनाथ अण्णा तथा तात्यासाहेब कोरे यांचा जन्म 1917मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी झाला. नारायणराव सोपानराव बोरावके या कृषी शिरोमणींचा जन्म 1892मध्ये आजच्याच दिवशी झाला. हे पहिले मराठी साखर कारखानदार होते. पुणे, सोलापूर, नगर जिल्ह्यात अनेक संस्था व उद्योग त्यांनी उभे केले. संशोधित फळांच्या उत्पादनास त्यांनी प्रोत्साहन दिले. 1933मध्ये त्यांना रावसाहेब तर 1946मध्ये त्यांना राव बहादूर हे किताब मिळाले. शेतीच्या आधुनिकीकरणावर त्यांनी भर दिला. गायनाचार्य पंडित भास्करबुवा बखले यांचा जन्म 1869मध्ये आजच्याच दिवशी झाला. अष्टपैलू व चतुरस्त्र शैलीचे ग्वाल्हेर घराण्याचे ते प्रतिभावान गायक होते. तसेच बालगंधर्व आणि मास्टर कृष्णराव यांचे गुरु ते होत. भारत गायन समाज या संस्थेचे संस्थापक म्हणजे भास्करबुवा बखले. भारतीय शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते सर सय्यद अहमद खान यांचा जन्म 1817मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी झाला. ललित लेखक रवींद्र पिंगे यांचे निधन 2008मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी झाले. विजयशंकर जगणेश्वर तथा विजय भट या चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक यांचे निधन 1993मध्ये आजच्याच दिवशी झाले. त्यांचे रामराज्य, बैजू बावरा, गूंज उठी शहनाई, हिमालय की गोद में हे चित्रपट खूप गाजले. Film and Television Producers Guild of India या संस्थेचे ते पहिले सदस्य होत. जगप्रसिद्ध तत्वज्ञानी व कवी स्वामी रामतीर्थ यांनी 1906मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी जलसमाधी घेतली. गुस्ताव किर्चॉफ या जर्मन भौतिकशास्त्रज्ञांचे निधन 1887मध्ये 17 ऑक्टोबर या दिवशी झाले. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा स्मृतिदिन म्हणजे 17 ऑक्टोबर 1882. हे इंग्लिश व्याकरणकार, ग्रंथकार व धर्मसुधारक होते. तसेच संस्कृत व इंग्रजी भाषांच्या व्याकरणाचे अध्ययन करून व मराठी भाषेच्या रूपविचाराची स्वतंत्र प्रज्ञेने व्यवस्था लावून त्यांनी व्याकरण सिद्ध केले. विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी लघुव्याकरणही त्यांनी लिहिले. अफगाणिस्तानचा राज्यकर्ता अहमदशहा दुर्राणी यांचे निधन 1772मध्ये आजच्याच दिवशी झाले. अहमदशहाने दुर्र-ई इराण असा आपला किताब जाहीर केल्यापासून अब्दाली टोळ्या दुर्रानी नावाने ओळखल्या जाऊ लागल्या.
मित्रांनो, हे होते आजच्या दिवसाचे dinvishesh. अशाच माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.